नमस्कार, आज आम्ही चिंचोटी येथील भजनलाल डेअरी समोर आलेलो आहोत. ह्या ठिकाणी श्रमजीवी संघटनेचं रास्ता रोको आंदोलन चालू आहे. वाडा भिवंडी महामार्ग तसेच चिंचोटी कामन अंजूरफाटा ह्या रस्त्याची दुर्दशा, ह्या रस्त्याविषयी कामकाज अजून होत नाही, त्याबद्दल श्रमजीवी संघटनेने रस्त्यामध्ये कामकाज, रस्त्यामध्ये मोठं आंदोलन चालू केलेलं आहे. या आंदोलनामध्ये श्रमजीवी संघटनेचे सर्व मेंबर सकाळपासून बसलेले आहेत आणि त्यांनी ह्या ठिकाणीच आता नाश्त्यासाठी पेज देखील बनवलेली आहे आणि पेज देखील पिऊन झालेली आहे. आता हे संघटनेचे सर्व मेंबर सांगत आहेत की आम्ही ह्याच ठिकाणी जोपर्यंत आम्हाला ठोस आश्वासन नाही तर काम चालू कधी होते हे जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत आम्ही ह्या ठिकाणीच बसणार आहोत. त्याबद्दल श्रमजीवी संघटनेने आज ह्या ठिकाणी दोन्ही बाजूचा रस्ता बंद करून भर रस्त्यामध्ये आंदोलन सुरुवात केलेली आहे. आता आपण गणेश भाऊशी याविषयी सविस्तर बोलूया. गणेश भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
साहेब, काय आज हे आंदोलनाचं मुख्य उद्दिष्ट काय?
तुम्ही पाहत असाल की तुम्ही ह्या रस्त्याला ज्यावेळेस येता जाता, चिंचोटी ते अंजूरफाटा आणि हा जो रस्ता आहे, हा रस्ता आहे की रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी अवस्था आहे. सर्वात महत्त्वाचं हे पाहत असताना या रस्त्यावर गेली एक 10 वर्षाच्या कालावधीपासून 1 करोड रुपये सरकारने या ठिकाणी खर्च केलेले आहेत, परंतु त्या क्वालिटीचा रस्ता आजही या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार नाही. त्यामुळे त्याच्याने अनेक लोकांचे जीव गेलेले आहेत. या ठिकाणचा इंडस्ट्रीज त्या ठिकाणी हवालदिल झालेला आहे, शालकरी मुलं हवालदिल झालेले आहेत, महिलांचे अतिशय हाल होत आहेत. ही अवस्था पाहून त्या ठिकाणी आणि मागच्या वर्षी तत्कालीन बांधकाम मंत्री आणि पालघरचे पालकमंत्री सन्माननीय चव्हाण साहेब यांनी ही विधान परिषदेमध्ये घोषणा केली होती की संबंधित ठेकेदार आहेत त्या ठेकेदारांची SIT चौकशी करू, त्यांना काळ्या यादीमध्ये टाकू आणि त्यांची SIT चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांना आपण काळ्या यादीत टाकू, असं त्यांनी स्पष्ट ठरवले सुद्धा असताना सुद्धा ती गोष्ट आज होताना एक वर्ष झालं तरी होताना दिसत नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी आज जो जनतेचा पैसा या ठिकाणी ठेकेदारांनी आणि संगनमत करून त्या अधिकाऱ्यांनी जो काही त्या पैशाचा अपहार केलेला आहे, त्या अपहार केल्यामुळं हे संघटना रस्त्यावर उतरलेले आहे आणि त्यांनी अपहार केला आहे पैशांचा, तो अपहाराचा गुन्हा त्यांच्यावर दाखल झाल्याशिवाय आम्ही आज या संघटनेच्या माध्यमातून जे काही बेमुदत आंदोलन केलेलं आहे, जोपर्यंत त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही आणि ते करत असताना त्यांची SIT चौकशी झाली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी या ठिकाणी आम्ही घेऊन थांबलेलो आहोत.
तुमचं आंदोलन चालू आहे, दोन्ही बाजूने रस्ता जाम झालेला आहे, कोणी अधिकारी तुम्हाला भेटण्यासाठी आले की नाही?
अधिकारी आता आमचं 11 ठिकाणी आंदोलन आहे. आता कुडूस आणि जे कुडूसचं आमचं एक ठिकाण आहे, त्या कुडूसच्या ठिकाणी सर्व अधीक्षक अभियंता, त्यानंतर त्या ठिकाणचे कार्यकारी अभियंता, संबंधित जे काही अधिकारी आहेत त्या ठिकाणी आमचे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी चर्चेला बसलेला आहे. त्यामध्ये जो निर्णय होईल, परंतु आमची मागणी आम्ही तुम्हाला या सांगितली, ती मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत 11च्या 11 ठिकाणून आम्ही कोणीही उठणार नाही. या ठिकाणी जाणारे ज्या काही ॲम्ब्युलन्स आहेत, या ठिकाणी जाणारी शालकरी जी मुलं आहेत त्यांना आम्ही पूर्णतः सहकार्य करतो, त्यांना नेऊन आणून सोडतो. पोलीस मित्रसुद्धा त्या पद्धतीचे सहकार्य करतात, त्यांनाही त्रास होतो. त्यामुळे सर्वांनी या ठिकाणी हे जे काही बेमुदत आंदोलन आहे, जर समजा ते निर्णय झाला नाही, गुन्हा दाखल झाला नाही, तोपर्यंत जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी बसून थांबणार.
या ठिकाणी आपल्यासोबत महिला देखील आहेत, त्यामुळे काय महिला वर्ग मोठ्या प्रमाणात आल्यामुळे ताईशी आपण बोलूया. ह्या महिला वर्ग ह्या आंदोलनामध्ये बसलेला आहे. पावसाचा दिवस आहे, पाऊस आले तरी पण ते उठण्याच्या तयारीत नाहीत. आम्हाला काम झालं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण ताईशी बोलूया. ताई, तुम्ही काय सांगाल?
आजची जी परिस्थिती तुम्ही बघताय, चिंचोटी ते अंजूर फाट्यापर्यंत जो रस्ता आहे त्याच्यामध्ये भरपूर म्हणजे असे जे आमची लोकांची जी अवस्था झाली आहे खूप बिकट झाली आहे. आणि खरीच लाजीरवाणी गोष्ट आहे की एवढा खर्च करून सुद्धा, एवढे कोटीवधी रुपये घेऊन सुद्धा हा रस्ता अजूनपर्यंत होत नाही. आणि ज्या महिला इथे बसल्या आहेत, यांच्या गरीब ज्या महिला बसल्या आहेत, ह्या रस्त्याने कामाला जाणारी मुलं असतील, शालकरी मुलं असतील, ती इथे अपघात भरपूर अपघात झालेले आहेत. म्हणून या आज रस्त्यावर महिला उतरलेल्या आहेत. आणि खरंच जोपर्यंत म्हणजे जो अधिकारी किंवा कोणी असेल त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेच पाहिजेत. आणि जसेच हे पोलीस मित्र आमचे आहेत त्यांना सुद्धा खरंच त्यांच्याशी सुद्धा संवाद साधताना आम्हाला त्या कळलं की त्यांची 12 याची ड्युटी होती, ती आता 24 तास त्यांचं ड्युटी केली आहे का, तर ह्या रस्त्याच्या कारणाने त्यांचं 24 तास ड्युटी केले. म्हणजे सगळ्या जनतेचं म्हणजे खूप हाल होतात. अशा वेळेस अशा अधिकारी जे आहे, ठेकेदार असतील, खरंच त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेच पाहिजे. एवढी भरपूर जी महिला भरपूर इथे बसलेल्या आहेत, त्यांची हीच मागणी आहे का जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
येथे काही महिला इथे जेवण देखील बनवायच्या तयारीत आहेत. म्हणजे तुम्ही ह्या ठिकाणी जर का शासनाने निर्णय घेतला नाही तर तुम्ही येथे जेवण खाऊन ह्याच ठिकाणी करायचा विचार तुमचा चाललेला आहे की काय?
हो, आम्ही सकाळपासूनच आम्ही इथे बसलेलो आहोत आणि जोपर्यंत एक सुद्धा अधिकारी आतापर्यंत आलेला नाही आणि जोपर्यंत अधिकारी येत नाही तोपर्यंत आमचे इथे GPS आमची कन्हेरी आहे ती आता चालू आहे, लोकांना देणं सुद्धा चालू आहे, ती आता इथे आहे.
तुम्ही काय सांगाल दादा?
बरं, या आजच्या आंदोलनाच्या संदर्भात आमच्या तालुक्याचे अध्यक्ष संजीवनीबाई, जिल्ह्याचे सचिव गणेश यांनी सांगितल्याप्रमाणे अशा पद्धतीचं आंदोलन आज जसं या ठिकाणी आंदोलन होत आहे तसं एकूण भिवंडी ते वाडा अशा एकूण 11 ठिकाणी आंदोलन होत आहे. आणि हे आंदोलन म्हणजे हे जे काही रस्त्याची दैना अवस्था झालेली आहे, हे वर्षोनुवर्ष अशा पद्धतीचं रस्ते खराब झालेलं आहेत आणि त्या रस्त्यावरून लोकांना जाणं येणं फार मुश्किल झालेलं आहे. आणि म्हणून सांगितलं तसं की शाळेतली मुलं, कामगार वर्ग आहे, त्यांना वेळेवर जाता येत नाही, त्याच्यासाठी त्यांच्या नोकऱ्याही गेलेल्या आहेत. शाळा मुलांची वेळेवर जाता येत नाही, त्याच्यामुळं अभ्यासावर त्यांचा परिणाम होतो. आणि म्हणून अशा पद्धतीचं आंदोलन आम्ही या ठिकाणी करतो. आणि अशाच पद्धतीचं आंदोलन 2024ला असे अनेक आंदोलनं झाली या रस्त्यावर आणि त्या रस्त्यावर. राजकीय पक्षांनी केले असतील, काही संघटनांनी केले असतील. आताच आम्ही एक त्या आंबाडी ते भिवंडी रस्त्यावर आंदोलन बघितलं. आताच सत्ताधारी असलेले पक्षाचे आमदार, नेते मंडळी, पुढारी, खासदार रस्त्यावर जातात, दोन घमेले माती टाकतात, फोटो काढतात की आम्ही या रस्त्यासाठी, म्हणजे लोकांचे एक भावनिक हे मिळवण्यासाठी ते काम करतात. म्हणून आमचं आंदोलन तसं नाही, कारण आम्हाला सरकारला सांगायचं आहे की जो काही गरिबांचा निधी, म्हणजे लोकांचा जो काही पैसा आहे कराच्या रूपाने दिलेला, या ठिकाणी 528 कोटी आणि त्या ठिकाणी 800 कोटी, हा लोकांचा पैसा आहे. लोकांच्यासाठी तुम्ही वापरायला पाहिजे होता, त्याच्यासाठी मंजूर केला, पण त्या पैशावर ठेकेदार आणि अधिकारी यांनी डल्ला मारला, लूट केली अक्षरशः या जनतेच्या पैशाची. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की हा अपहार आहे आणि म्हणून अपहार असेल तर त्या संबंधित अधिकाऱ्यावर, त्या ठेकेदारावर, त्यांच्यावर अपहार केल्याचा गुन्हे दाखल झालेले पाहिजे. ते शिवाय या आंदोलन इथून जाणार नाही. त्याचबरोबर या रस्त्याची क्वालिटी सरकारने दिली पाहिजे, तशी हमी दिली पाहिजे. आणि म्हणून जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत हे आंदोलन अशाच पद्धतीचं या ठिकाणी चालू राहणार आहे. तुम्ही बघितलं असेल इथे की ही पेज केलेलं आहे, एक एक दोन दोन कप पेज करून, कण्यांची पेज ते पेवून लोकांनी या भर पावसामध्ये, भर रस्त्यामध्ये बसून अशा पद्धतीचं आंदोलन की जेणेकरून हे आंदोलन संघटनेचं आंदोलन आहे ते यशस्वी झालं पाहिजे, त्याच्यासाठी आमचा सर्वांचा प्रयत्न आहे.
तर आपण ऐकलं, संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्याचं एकच म्हणणं आहे की जोपर्यंत हा रस्ता होत नाही आणि ह्या रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टर ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे त्यांनी ह्या पैशातून अपहार केलेला आहे आणि जनतेची दिशाभूल केलेली आहे, जनतेला नाहक त्रास होतोय, त्यामुळे आम्ही ह्या आंदोलनात आलेलो आहोत. आता ह्या सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्याचं म्हणणं एकच आहे की कॉन्ट्रॅक्टरवरती केस करा, कॉन्ट्रॅक्टरवरती गुन्हा दाखल करा आणि त्याची संपूर्ण चौकशी करा. तोपर्यंत आम्ही हे आंदोलन मागे घेणार नाही. आम्ही ह्या ठिकाणी पेज पिऊ, आम्ही संपूर्ण दिवस बसू, परंतु ह्या आंदोलनात आम्ही सहभाग घेऊ आणि संपूर्ण जोपर्यंत कारवाई होत नाही, शासनाचा आम्हाला लेखी आश्वासन मिळत नाही, तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही. Vasai Live News साठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम. नमस्कार.